असं म्हणतात की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. ही गोष्ट जरी आपल्याला त्यावेळी समजली नसली तरी नंतर ती आपल्या लक्षात येते. कठीण परिस्थितीत माणूस देवावरचा विश्वास गमावून बसतो असे अनेकदा दिसून येते. पण आजची कथा आपल्याला देवावर विश्वास ठेवायला भाग पाडेल. चला तर मग आजच्या सुंदर कथेचा आनंद घेऊयात. एकेकाळी ऋषिकेशमध्ये गंगेच्या तीरावर एक साधू राहत होते. ते अत्यंत दयाळू स्वभावाचे होते. त्या साधूचे काही शिष्य होते जे त्यांच्याजवळ शिकत होते. ते जे साधू होते ते जन्माने आंधळे होते, पण त्यांचा एक नियम होता. रोज सूर्यास्तानंतर ते उंच डोंगरावर फिरायला जायचे. जेव्हा ते फिरायला जायचे तेव्हा ते देवाचे नामस्मरण करत जायचे आणि नामस्मरण करतच परत यायचे. आपल्या गुरुला रोज असे करताना बघून त्यांचे शिष्य गोंधळात पडत की आपले गुरु आंधळे असून सुद्धा हे कसं काय करू शकतात. एके दिवशी कुतूहलाने एका शिष्याने त्यांना विचारले, बाबा, तुम्ही दररोज अशा उंच डोंगरावर फिरायला जाता, तिथे खूप खोल दऱ्या आहेत आणि तुम्ही त्या बघू शकत नाहीत. तुम्हाला भीती वाटत नाही का? तुमचे पाय डगमगले तर किंवा एखादा जंगली प्राणी आला तर? या सगळ्या गोष्टींची तुम्हाला अजिबात भीती वाटत नाही का? संत थोडेसे हसले आणि मग तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांच्या शिष्याला सोबत चालायला सांगितले. डोंगर चढत असताना बाबांनी शिष्याला खोल दरी आली की सांग असे म्हणले. दोघेही असेच चालत राहिले आणि एक खोल दरी येताच शिष्याने बाबाला याबद्दल सांगितले. तेव्हा बाबा शिष्याला म्हणाले, आता तू मला या खाईत ढकल. बाबाचे हे बोलणे ऐकून शिष्य चकित झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तो म्हणाला, मी तुम्हाला कसे ढकलू? मी असं काही करण्याचा विचारही करू शकत नाही. शिष्य पुढे म्हणाला, तुम्ही माझे गुरु आहात. मी माझ्या शत्रूलाही इतक्या खोल दरीत ढकलू शकत नाही. त्यावर बाबा म्हणाले, मी स्वतः तुला या दरीत धक्का देण्यास सांगत आहे. हा माझा आदेश आहे. जर तू माझा आदेश मानला नाहीस तर तू नरकात जाशील. शिष्य म्हणाला, बाबा, मला नरक भोगणे मान्य आहे, पण मी हे अजिबात करू शकत नाही. तेव्हा बाबा शिष्याला म्हणाले, आता तुला समजले की तू एक सामान्य माणूस असूनही मला खोल दरीत ढकलू शकत नाहीस. मग माझा देव कसा मला या दरीत पडू देईल? देव नेहमी आपली रक्षा करतो. तो कधी कुणासोबत काहीही चुकीचं होऊ देत नाही. हे ऐकून शिष्याने आपल्या गुरुला नमस्कार केला आणि ही शिकवण दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. कथेचे तात्पर्य, देवावरील तुमचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. जरी आपल्यासोबत आता काही वाईट होत असले तरी होऊ शकते भविष्यात आपल्यासोबत काही चांगले होण्याचे संकेत. म्हणून नेहमी देवावर विश्वास ठेवा. त्याने नक्कीच तुमच्यासाठी काही चांगला विचार केला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच एक सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.